महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाने गुरुवारी बाबा पेट्रोल पंप ते एपीआय कॉर्नर जालना रोडवरील सर्व्हिस रस्त्याचे बेकायदेशीर दुकान, टीन शेड, साईड वॉल आणि इतर मालमत्तावरील अतिक्रमणवर हातोडा चालवत हे अतिक्रमण निष्कासित केले आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाच्या वतीने शहरात सर्व्हिस रस्त्यावरील बाधित मालमत्ताचे अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्यात येत आहे. आतापर्यंत देवळाई चौक ते महानुभाव आश्रम ते नक्षत्रवाडी, मुकुंदवाडी ते चिकलठाणा केम्ब्रिज स्कूल, सिडको बसस्थानक ते हर्सुल टी पॉईंट, दिल्ली गेट ते हर्सुल टी पॉईंट, रेल्वे स्थानक ते बाबा पेट्रोल पंप आदी ठिकाणी सर्व्हिस रस्त्यासाठी कारवाई करत अनेक बेकायदेशीर मालमत्ताचे बांधकाम पाडण्यात आले होते. या कारवाईत मोठा फौजफाटा, तांत्रिक विभागातील जेसीबी, पोकलेन, रुग्णवाहिका गाड्या आदी यंत्रणा मोठ्या संख्येने महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्या साहाय्याने कारवाई करण्यात येत आहे. गुरुवारी बाबा पेट्रोल पंप ते एपीआय कॉर्नर रस्त्यावरील सर्व्हिस रोडसाठी कारवाई सुरू केली. यासाठी महानगरपालिका अतिक्रमण हटाव पथक सकाळी बाबा पेट्रोल पंप येथे मोठ्या ताफ्यासह दाखल झाले होते. या रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची सुरुवात करण्यात आली. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात व्यावसायिक मालमत्ता असल्याने यात नियमित असल्याने सर्व्हिस रोडसाठी त्या इमारतीचे साईड वॉल, संरक्षण भिंत, ओटे आदी तोडण्याची कारवाई करण्यात आली. सायंकाळपर्यंत सेवन हिल परिसरात हे अतिक्रमण पथक दाखल झाले होते. या कारवाईबाबत अधिक माहिती अतिक्रमण प्रमुख संतोष पावळे यांनी दिली आहे.
ही जी आजची कारवाई आहे ती बाबा पेट्रोल पंपपासून एपीआय कॉर्नरपर्यंत आपण केलेली आहे आणि एपीआय कॉर्नरपर्यंत जे मालमत्तांचं सर्वेक्षण आम्ही केलेलं होतं त्यामध्ये एक 600 ते 650च्या दरम्यान मालमत्ता या भागामध्ये आहे आणि त्यातल्या बऱ्या बहुतांश मालमत्ता या परवानाधारक, बिल्डिंग परमिशन असलेल्या, बिल्डिंग कम्प्लिशन असलेल्या अशा लोकांच्या आहेत. त्यामुळं आम्हाला आतापर्यंत ज्या मालमत्ता भेटलेल्या आहेत त्या किरकोळ स्वरूपाच्या ज्या समोर आलेल्या शेड्स असतील, ओटे असतील किंवा कंपाऊंड वॉल असतील, या प्रकारच्या पक्क्या स्वरूपाच्या बांधकाम जे केलेले आहे अशा प्रकारचे अनधिकृत बांधकाम या भागामध्ये आतापर्यंत तरी आम्हाला कमी आढळून आले.
सर, ये जो है तो बाबा पेट्रोल पंप के आगे कहाँ तक जाने वाला?
बाबा पेट्रोल पंप से ये एपीआई कॉर्नर तक जाएगा। आज के डेट में हम एपीआई कॉर्नर से स्टार्ट वहाँ पे दोनों बाजू के जो भी है निकालने की कोशिश कर रहे हैं।
और कल का कहाँ रहेगा सर?